तर स्वाभाविक आहे ती कारवाई होणार. ज्या ज्या काही तक्रारी त्या त्या ठिकाणी आल्या त्या पद्धतीचं डिसिप्लिन ॲक्शन घ्यावं लागतं पक्षाला, ते पक्षाने घेतलं.
सर, शिवराज पाटील चाकूरकर जे आहेत ते प्रामुख्यानं कुठल्याही प्रचार सभेमध्ये किंवा लातूरच्या ज्या लोकसभा मतदारसंघातल्या काँग्रेसच्या ज्या काही सभा आहेत तिथे कुठे दिसत नाहीत आणि उमेदवार अर्ज दाखल करताना त्या सभेमध्ये मात्र काँग्रेसनं कटआउट लावले होते. प्रियंका गांधींच्या सभेमध्ये ते कटआउट देखील चाकूरकरांचे काढण्यात आले आणि ते कुठेच दिसत नाहीत.
चाकूरकर साहेब आता त्यांची तब्येत, त्यांचं वय, या सगळ्या गोष्टीला आपण अधोरेखित केलं पाहिजे. ते तरुण नाही, त्यांची तब्येत चांगली आहे नाही, त्यामुळे या सगळ्या गोष्टीला पण चाकूरकर साहेब हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, ते आमच्यासाठी आदरणीय आहे. ते काँग्रेसमध्येच राहतील आणि काँग्रेसच्याच तिरंगामध्ये त्यांचं पूर्ण आयुष्य जाईल असं व्यक्तिमत्व शिवराज पाटील चाकूरकर साहेबांचं आहे. त्यामुळे त्यांच्यावर कुठलाही संशय आम्हा कुठल्याही कार्यकर्त्यांना, ते आमचे नेते आहेत, आम्हा कुठल्याही कार्यकर्त्यांना त्यांच्याबद्दलचं कुठलाही प्रश्नच उद्भवत नाही की ते अशा पद्धतीचा तुम्ही संशय निर्माण करता.
जे पदाधिकारी आहेत सर, त्यांच्यावर जी कारवाई तुम्ही केलेली आहे पक्षाने, अजून काही कार्यकर्ते आहेत का जे काम करणार?
सांगितलं आहे दादा, आता काही लोकांची याद्या सुरू झाल्या.
पटोले साहेब, मराठा आरक्षणबद्दल आपली भूमिका काय?
सर सर पत्रकारांनी सर काय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इथे सभा झाली त्यानंतर भाजप सांगताय की आता आम्ही जिंकलोय.
कुठं जिंकणार आहे? ती लोक आणली होती, त्याच्यानंतर ते काय बोलत होते ते आपण ऐकलं. परवा ना पुण्यामध्ये त्यांनी मराठीमध्ये भाषण केलं, कसे आहेत पुणे पुणेकर, तर ते खालून आवाज आला फक्त धंगेकर. तिथं आमचं काँग्रेसच्या उमेदवाराचं नाव आहे धंगेकर, तर फक्त धंगेकर असं जोरानं लोक ओरडले त्यांच्या सभेत. सांगायचं तात्पर्य असं की त्यांच्या सभेच्या तेवढाच हे आणायचं नाही. मोदींच्या बद्दलची प्रचंड चीड शेतकऱ्यांमध्ये आहे, तरुणांमध्ये आहे, महिलांमध्ये आहे, गरिबांमध्ये आहे, हे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून मोदींच्या सभेलाच लोकांचा प्रतिसाद नाही अशा पद्धतीची परिस्थिती. आणि भाजप आता काही पण सांगू, भाजपला हरणं तय आहे. जनतेने ही निवडणूक अंगावर घेऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देणं हा ध्येय बनवलेला आहे आणि त्या पद्धतीने तानात सगळे कार्यकर्ते आणि लोकांमध्ये मोठा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो.
आपण प्रदेशाध्यक्ष म्हणून आपली
फडणवीस
वंचित वंचित आघाडी जी आहे वंचित वंचित आघाडी जी आहे त्याचा इफेक्ट कुठे दिसतोय का लोकसभेचं?
मराठा आरक्षणबद्दल भूमिका काय?
तुम्ही राज्यभर फिरताय आणि प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की विधानसभेला विधानसभेला वंचित आघाडीची युती होऊ शकते.
कुठंच नाही. आता काय बोलावं, आता प्रकाश आंबेडकर बद्दल बोलवाय किती काय बोललं पाहिजे, काय बोलायला जागा ठेवली का त्यांनी आम्हाला?
आम्ही त्यांना अनेकदा दोस्तीचा हात पुढे केला, पण त्यांना नको ना, त्यांना दुसऱ्यांना फायदा द्यायचा आहे. जे संविधान मोडायला निघाले, जे लोकशाही संपवायला निघाले, मतविभाजन करून फायदा देण्याचा प्रयत्न तेच करतात. आता वर्षा गायकवाडला परवा आम्ही उमेदवारी जाहीर केली, ती आमची उमेदवारी जाहीर झाल्याबरोबर त्यांनी वंचितचा उमेदवार तिथं जाहीर केला. त्यांच्या मनात काय आहे हे आता महाराष्ट्रातल्या जनतेने पण ओळखलेलं आहे. त्याच्यामुळे ते काय बोलतात त्याला काँग्रेसला आता फार काही गांभीर्याने घ्यायची गरज नाही.
सर, काल नरेंद्र मोदी आले.
सर, माझा प्रश्न आहे एक, माझा एक आहे सर, एका प्रश्नाचं उत्तर द्या की आपण
हा तुमचं घेतो,
थांबा थांबा थांबा.
प्रदेशाध्यक्ष आहात.
बोलू द्या.